मूर्तिजापूर ते माना दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर अपघाताचे सत्र कायम आहे. जणू काही या रस्त्यावर अपघाताचे संकुलाच चालू आहे. दोन दिवस अगोदर महिलेला अज्ञात वाहनाने चिरडल्याची घटना घडली होती. त्यात आणखी भर म्हणजे मानाचे जामठी फाट्यादरम्यान दोन दुचाकी समोरासमोर जबर धडक झाल्याने एक जागीच ठार झाला तर दोन जखमी झाल्याची घटना बावीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास घडली. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार अविनाश मोरे वय बावीस वर्ष व रोहित नाना बोबडे वय सोळा वर्ष राहणार सिद्धार्थनगर मूर्तिजापूर हे दोघे दुचाकीस्वार क्रमांक एम एच तीस बी आर सहासष्ट शून्य तीनने मूर्तिजापूरकडे येत असताना समोरासमोरून येणारी दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस ए डब्ल्यू शून्य सहा सत्याहत्तर क्रमांकाच्या दुचाकीस्वार विशाल दीपक टकले वय एकवीस राहणार कोपटा जिल्हा बुलढाणा याची समोरासमोर जबर धडक झाल्याने विशाल टकले हा जागीच ठार झाला तर मूर्तिजापूर येथील दोघे गंभीर जखमी आहेत. घटनेची माहिती मिळताच माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज संभाजी सुरोजे, पोलीस उपनिरीक्षक Satyajit Mankar, police constable Jay Mandavare, traffic constable Athawale यांनी मृतक व जखमींना मूर्तिजापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले. घटनेचा तपास पंचनामा माना पोलीस करीत असल्याने सदर वृत्त लिहेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. जिल्ह्यात सर्वत्र हेल्मेट सक्ती, जिल्ह्याबाहेर हेल्मेट सक्ती व वाहनांच्या नियमाकडे दुर्लक्ष केल्या जात असल्याने सतत अपघातात मृतकाने हेल्मेट घातले असते तर कदाचित त्याचे प्राण वाचले असते अशी चर्चा सुरू होती.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.